ठाकरेंनी त्यांच्या आमदारांशी नागपुरात साधलेल्या संवादाची. समोर फडणवीस असले तरी माझे वीस आहेत हे मी अनेक वेळा बोललोय, आताही तेच सांगतो असं Uddhav Thackeray म्हणाले. अनेक जण आपल्यापैकी एकटे होते तेव्हा त्यांनी सभागृह डोक्यावर घेण्याचं काम केलंय. आपल्याकडे छगन भुजबळ होते तेव्हा ते एकटे सभागृह डोक्यावर घ्यायचे, अशा शब्दात Uddhav ठाकरेंनी भुजबळांची स्तुती केली. तुम्ही आता फक्त वीस आमदार आहात, पण तुम्ही ही संख्या कमी समजू नका असंही Uddhav Thackeray म्हणाले. संधी मिळाली की सोनं करता येतं, एक जरी असला तरी सभागृह डोक्यावर घेता येतं. विधानसभेत मिळणारी पुस्तकं घ्या, त्यातून नियमावली समजून घ्या, असे आदेश आणि सूचना काही Uddhav ठाकरेंनी दिलेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल कप कृष्णात. कृष्णात, काय नेमकं सूचना आणि आदेश यावेळी देण्यात आलेले आहेत?
Uddhav Thackeray गटाच्या आज सर्व आमदारांचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं रवी भवन या ठिकाणी. यावेळी Uddhav Thackeray यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की समोर सत्ताधाऱ्यांकडे संख्याबळ जास्त असलं तरी नाराजी देखील जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे त्याचा देखील आपणाला फायदा करून घेता येईल.
हम्म
आणि त्याचबरोबर छगन भुजबळ यांचं स्तुती केली गेलेली आहे.
हम्म
छगन भुजबळ एकटे होते परंतु सर्व सभागृह डोक्यावर घेत होते, अशा प्रकारची स्तुती त्यांची केलेली आहे. त्यामुळे तुम्ही एकटे समजू नका, एकजुटीने राहा आणि सुसंस्कृतपणे राजकारण करत राहा. कुठल्याही परिस्थितीमध्ये वैयक्तिक लढ्यामध्ये कुणाच्या जायचं नाही, वैयक्तिक भानगडीत कुठल्याही काढू नका, अशा प्रकारच्या जे सूचना आहेत त्या Uddhav Thackeray यांनी केल्या आहेत.
हम्म हम्म अगदी निश्चित कृष्णा, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.